नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं हॅशटॅग Kokaniswaroop या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आलेलो आहोत अशा ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त एका मंदिराला भेट द्यायला. ते मंदिर कोणतं आहे हे तुम्हाला मी या, या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, जणू भगवा टिळा चंदनाचा शिवनेरी प्रगटला. दशदिशा पंचतत्व ही तव नमन करती, जणू जन्मले महादेव शिवराय चक्रवर्ती. होय मंडळी, तर आपण आलेलो आहोत श्री छत्रपती शिवरायांच्या या सुंदर अशा मंदिरामध्ये. तर आपण ते मंदिर कसं आहे, काय आहे ते ह्या आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहूया. चला तर. मित्रांनो, आता जे पाहिलं ते आपण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं प्रमुख द्वार होता. आणि हे मंदिर जे बांधलं आहे ते इथल्या स्थायिकांनी म्हणजे राजूदादा चौधरी यांनी. हे आहेत दिलीपदादा चौधरी, म्हणजेच आपले राजूदादा यांचे थोरले बंधू. इथे पाहू शकता मंडळी, आपण ही खरीखुरी तोफ देखील इथे दर्शनासाठी आपल्याला आणून ठेवलेली आहे. शिवरायांच्या डाव्या बाजूस आपण पाहतोय शंभू महादेव आणि आई तुळजाभवानीची सुंदर मूर्ती. शिवरायांच्या उजवीकडे हे आहे श्री आपल्या जिजाऊंचं छोटंसं मंदिर. अतिशय सुंदर पद्धतीने इथे मूर्ती बसवलेली आहे.
तर हे आहेत श्री छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्या वर आहेत ते म्हणजे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य आणि दिव्य अशी दगडी शिळेमधली मूर्ती.
आतून पूर्णपणे मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता पुढे जे पाहायचं आहे ते खूप अमूल्य आणि तितकंच महत्त्वाचं देखील आहे. ते काय आहे ते आपण पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून.
तर ही आहे मंदिराची उजवी बाजू आणि या ठिकाणी उतरताच
तर इथे आपण पाहू शकतो, इथे सुरुवात अतिशय सुंदर पद्धतीने केली आहे. ही आहे विठुरायांच्या भक्तीने भक्तिमार्ग दाखवत महाराष्ट्राची जनजागृती करत या सात संत मंडळींनी एकत्र येऊन प्रत्येक ठिकाणी ही जनजागृती करत राहिले. हे आहेत प्रत्येक आपल्या महाराष्ट्राला लाभलेली संत मंडळी, ज्याने जगाचंच जगा महाराष्ट्राच नव्हे तर पूर्ण जगाचं कल्याण कसं होईल त्याची प्रत्येक वेळेस माहिती देत राहिले. त्यांना खूप अडथळा येत राहिला तरी तरी छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिर असताना देखील महाराष्ट्राची परंपरा लाभलेली ही संत मंडळींना कुठे त्यांनी विसरलेलं नाही आहे. बनवताना अतिशय खूप सुंदर अशा त्यांच्या प्रतिकृती उतरलेल्या आणि त्याबद्दल थोडीफार माहिती दिलेली आहे. आपण इथे आलात तर त्याबद्दल पूर्ण डिटेल वाचा. खूप खरंच खूप अतिशय आनंद आणि खूप सुंदर अशी माहिती इथे दिलेली आहे. तर इथून पुढे आपण बघता श्री छत्रपती शाहू महाराज म्हणजे आपल्या श्री छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांचे वडील आहेत. त्याबद्दलही थोडीफार इथे माहिती दिलेली आहे, ती मी काय व्हिडिओमध्ये सांगत बसत नाही आहे. सो ही प्रतिकृती अतिशय सुंदर अशी इथे उभारलेली आहे. पुढे आपण पाहतोय तर या आहेत आपल्या राजा राजा राजाच्या श्री आई म्हणजेच आपल्या राजमाता जिजाऊ, त्यांची देखील अतिशय सुंदर अशी प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. आणि हे आहे आपले सुंदर तो क्षण जो या मूर्तींच्या कलाकृतीच्या साहाय्याने आपल्याला दर्शवण्यात आलेला आहे. श्री शिवनेरी किल्ल्यावरती हा सोहळा अर्पण झाला होता. तर आपल्याला सांगण्यात बोलण्यात काही अर्थ नाही आहे, कारण हे सगळ्यांनाच माहीत आहे. श्री आहे श्री श बाळ शिव छत्रपती. आणि इथे श्री आपली आई जिजाऊ श्री छत्रपतींना कशा प्रकारे ज्ञान देते त्याबद्दलचा हा क्षण इथे टिपण्यात आलेला आहे. हेही तुम्ही पाहू शकता. त्याबद्दलही इथे माहिती प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाची अशी थोडीफार माहिती दिलेली आहे. तर इथे पाहू शकता रायरेश्वराच्या मंदिरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेली स्वराज्याबद्दलची शपथ, तो क्षण या ठिकाणी आपण अनुभवू शकतो. पुढे येता ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाचा हा क्षण आहे. या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीन तलवारी होत्या. एका तलवारीचं नाव होतं जगदंबा, दुसऱ्या तलवारीचं नाव तुळजा, तर तिसऱ्या तलवारीचं नाव भवानी होतं. आणि या तिन्ही तलवारी कोणी दिल्या होत्या, कोणाकडून मिळाल्या होत्या त्या आणि तलवारी आत्ता कुठे आहेत त्याबद्दल या ठिकाणी थोडीफार माहिती माहिती देण्याचा प्रयत्न या तिथे केलेला आहे. तुम्ही या नक्की वाचा, तुम्हाला खरंच खूप आनंद मिळेल. हे आहेत आपले श्री संत महाराज, संत तुकाराम महाराज. यांचं महत्त्व हे शिवाजी महाराजांच्या आयुष्यात यासाठी आहे, कारण श्री शिवाजी महाराजांबद्दल म्हणजेच संत श्री तुकाराम महाराजांनी म्हटलं होतं की परस्त्री माते समान. हे शिवाजी महाराजांचे विचार जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण जगामध्ये श्री तुकाराम महाराजांनी अवतरले होते. तर या आहेत आपल्या जिजामाता, ज्यांचे स्वप्न श्री स्वराज्याचे स्वप्न हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून पूर्ण करायचे होते, त्याबद्दल सांगतानाची माहिती. ते आपले बाल शिवाजी सोळा वर्षाचे असताना सवंगड्यांना एकत्र करून श्री स्वराज्याची स्थापना करायची सुरुवात ही चर्चा करतानाचा हा क्षण आहे.
शिवराय पुण्यामध्ये असताना एक अंधश्रद्धा पसरवली होती की मुरार जगदेव यांनी गाढवाचा नांगर फिरवून संपूर्ण पुण्याची शेती ही नापीक केली होती, ती सुपीक कधी होणारच नाही अशी अंधश्रद्धा पसरवली होती. त्याच वेळेस श्री आपल्या जिजाऊंनी सोन्याचा नांगर फिरवून अखंड शेतीला सुरुवात केली होती आणि पुण्याची रचना देखील आपल्या जिजाऊंनी केली होती. त्यावेळेचा हा प्रसंग सुंदर पद्धतीने इथे दाखवण्यात आलेला आहे.
तर आहे मंडळी, कोणाला सांगण्याची तर गरज वाटत नाही. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा केलेला वध इथे दिला आहे वीर जिवाजी महाला यासाठी लिहिलं आहे, कारण या वेळेला जिवाजी महाराजांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांवरचा होणारा आघात होता तो वाचवला होता.
म्हणून तर म्हणतात ना मित्रांनो, होता जीवा म्हणून वाचला शिवा. ह्याच प्रसंगी इथे आपण पाहतो या आहेत आलेमानी तलवार आणि त्याच्याच बाजूला आपण पाहू शकतो या मुघल तलवार, राजपुताना तलवार आणि मराठा तलवार. या आहेत छोटे भाले आणि त्या बाजूलाच आपण पाहू शकतो की काही प्रकारचे छोट्या कुऱ्हाडी आहेत, त्याची माहिती देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
आणि या आहेत काविटाचे शिंगापासून बनवलेले हत्यारं आणि वरचे आहेत ते छोटे हत्यारं, ज्याबद्दल इथे माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर एक महत्त्वाचं हत्यार आपण पाहतोय ते म्हणजे वाघनखं. ही वाघनखांचा खूप मोठा इतिहास आहे. खरंच या वाघनखांना इतिहासात कोणी विसरणारही नाही. आणि पण दुसरे पाहतोय वेगवेगळ्या प्रकारच्या कट्ट्यारी. अखंड हिंदुस्थानामध्ये एकच असा राजा होता ज्याने की स्वतःचं असं आरमार उभं केलं होतं, म्हणून तर छत्रपती शिवरायांना नौदलाचे जनक म्हणतात.
तर हे आहेत मित्र आपले वीर शिवा काशीद. याबद्दल ऐकलं तर अंगावर काटाच उभारून येतो.
हे आपले बाजीप्रभू देशपांडे धड लढत होतं, मुंडकं छाटलेलं असताना देखील. हा तो क्षण आहे जेव्हा छत्रपती शिवरायांनी शाहिस्ते खानाची बोटं छाटली होती, शाहिस्ते खान पळून जात असताना. हे आहेत आपले मुरारबाजी देशपांडे. हे श्री छत्रपती शिवरायांच्या फक्त सातशे सैनिकांसोबत वीस ते पंचवीस हजार नाहीतर तीस हजार सैन्यावरती तुटून पडले होते आणि त्या ठिकाणी त्यांना वीरमरण देखील आलं होतं.
हा होता छत्रपती शिवाजी महाराजांचा युक्तिवान, जिथून आग्र्यावरून सुटका करण्यात आली होती. अतिशय सुंदर असा क्षण या ठिकाणी टिपण्यात आलेला आहे बघा. तर हे आहेत मंडळी आपले प्रतापराव गुजर, जे फक्त वेडा मराठी वीर दौडले सात, या सात मावळ्यांना घेऊन अखंड सेनेवरती, दुश्मनाच्या सेनेवरती तुटून पडले होते. हे आहेत मित्रांनो आपले नरवीर तानाजी मालुसरे, जे घोरपडीच्या साह्याने कोंढाणा चढले होते.
तर हे आहेत श्री आपले बहिर्जी नाईक, ही श्री छत्रपती शिवरायांचे गुप्तहेर होते, जे दुश्मनाच्या छावणीत घुसून त्यांची गुप्त माहिती शिवरायांपर्यंत पोहोचवली जात होती.
तर ही आहे आपल्या आहे जिजाऊंची सुवर्ण तुला, जी आपल्या लाडक्या मुलाने छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती. तेव्हा खूप खुश होत्या आपल्या ह्या जिजाऊ माता. हा जो क्षण आहे तो मित्रांनो आपले छत्रपती शहाजीराजे गेल्यानंतरचा क्षण आहे. तेव्हा आपल्या जिजाऊ विधवा होत्या. तेव्हापासून ही सतीप्रथा जी आहे ती बंद करण्यात आली. सतीप्रथा म्हणजे अशी होती की आपले पती जर गेले असतील त्या स्त्रीचे, त्या स्त्रीला ही त्या ठिकाणी जाळलं जायचं. ती प्रथा आपल्या श्री जिजाऊंनी बंद पाडण्यात आली.
आता आपण पाहतोय ती आहे जमदाड तलवार आणि दुसरी आहे ती तेगा तलवार. असे काही तलवारचे प्रकार. आणि या बाजूला आहे ते धनुष्यबाण, त्याच्या वरच्या बाजूला आहे ते आहे फरशी तलवार.
तर इथे पाहतोय आपण श्री मराठ्यांचं वज्रास्त्र म्हणजे मराठ्यांची तलवार.
याला मराठा धोप तलवार असे म्हटले जायचे. इथे काही हत्यारांची माहिती देखील देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय सुंदररित्या या हत्याराची मांडणी देखील इथे केलेली आहे. ही आहे आपली ढाल, ज्याच्या साहाय्याने शत्रूचा आघात रोखला जायचा. आणि हे आहे चिलखत, जे लढाईला जाताना लढले जायचे किंवा परिधान केले जायचे. आणि साईवाला चिलखत. हे काही मुक्त शस्त्र आहेत. मुक्त आणि अमुक्त यामध्ये फरक असा आहे की मुक्त म्हणजे तुम्ही फेकून मारू शकता अशी ही शस्त्र आहेत, ज्याने त्यामध्ये भाले येतात आणि अजून काही छोटी शस्त्र येतात. आणि ही अमुक्त म्हणजे तलवारी आणि कट्ट्यारी वगैरे, जसे मगाशी आपण व्हिडिओमध्ये बघितले असतील. तर हे त्यातील काही भा भाले म्हणजे मुक्त, मुक्त म्हणजे मोकळेपणे फेकता येतील असे. तर हे आहे शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलं जातं की अष्टप्रधान वेष्टित. त्या मंडळाची स्थापना शिवरायांनी आपल्या राज्याभिषेकापूर्वी केली होती. हे अतिशय सुंदर असे अष्टप्रधान मंडळ आहे. त्या ठिकाणी आठ मंत्री होते म्हणून त्याला अष्टप्रधान मंडळ असं म्हटलं जातं. त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम्ही इथे आलात तरी पूर्णपणे वाचा. खरंच सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवलात तर इथे येण्याची काही मजा राहणार नाही, म्हणूनही तुम्हाला दाखवतो. आणि या अष्टप्रधान मंडळाची जी स्थापना शिवाजी शिवरायांनी केली तेव्हापासून ती प्रथा सुरूच झाली. रायगड म्हटल्यानंतर या व्यक्तींना कोणी विसरू शकत नाही. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. अखंड रायगडाची उभारणी केली एकही रुपया न घेता. तेव्हा फक्त मागणी केली की ह्या रायगडाच्या पायरीवरती माझं नाव कोरण्याची मला फक्त परवानगी द्या, जेणेकरून अखंड रायगड पाहायला येणाऱ्यांची माती, पायाची धूळ जी आहे ती माझ्या नावावरती पडेल आणि त्याने मी पावन होईन. खरंच अशी सुंदर व्यक्ती, अशा व्यक्तिमत्व शिवाजी महाराजांच्या या काळामध्ये होत्या. हे आहेत सिद्धी हलाल, जे शिवाजी महाराजांसाठी पण लढले होते आणि शिवाजी महाराजांच्या विरोधातही लढले होते, त्याबद्दल इथे माहिती देण्यात आली आहे. हे सर सेनापती हंबीरराव मोहिते यांचं स्वराज्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. तर महाराष्ट्र शेतीसाठी म्हणा किंवा शेतीची पद्धतीसाठी म्हणा, या हंबीरराव मोहित्यांचं देखील खूप मोठ्या मोलाचं योगदान आहे. हे आहेत श्री नेताजी पालकर, ज्यांना प्रति शिवाजी असं म्हटलं जायचं. ते काही कारणास्तव मुघलांना जाऊन मिळाले होते. तिथे त्यांना धर्म परिवर्तन करावं लागलं. त्यांची अख्खी फॅमिली तिथे होती, मुसलमान बनवण्यात आलं. पण नंतर काही महारा काही कारणानंतर त्यांना समजलं इथे काही राहून उपयोग नाही आहे. सो पुन्हा ते येऊन महाराजांना मिळाले आणि तिथे हे धर्म परिवर्तन करताना पुन्हा हिंदू बनताना हा क्षण जो आहे तो इथे टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हे आहेत मित्र आपले सरनोबत येसाजी कंक. हे शिवरायांच्या अष्टप्रधान मंत्रिमंडळामध्ये कार्यरत होते आणि शिवरायांचे अंगरक्षक देखील होते. तर एकदा शिव छत्रपती शिवा शिवराय कुतुबशहाच्या भेटीला गेलेले असताना कुतुबशहाच्या फौजेमध्ये हत्ती आणि घोडदळ आणि तितकं सैन्य देखील होतं. त्या कुतुबशहाने श्री छत्रपती शिवरायांना विचारले की तुमच्या सेनेमध्ये हत्ती का नाहीत? तर तेव्हा शिवरायांनी उत्तर दिलं होतं की तुमच्या हत्ती एवढा आमच्याकडे प्रत्येक मावळा आहे. तर तेव्हा कुतुबशहाने म्हटले होते की ठीक आहे, मी माझा एक हत्ती मैदानामध्ये उतरवतो, तुम्ही एक तुमचा मावळा उतरा उतरवा. तर तेव्हा आपले सरनोबत श्री येसाजी कंक हे त्या मैदानात उतरले होते. भीती महाराजांना देखील होती, परंतु येसाजी कंकांनी नव्हे ते करून दाखवले आणि त्या हत्तीचे सोंड कापून संपूर्ण मैदानामध्ये त्यांचा जय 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 जयकार झाला आणि त्या ठिकाणी कुतुबशाहीची खूप हादरली होती आणि अखंड मैदानामध्ये येसाजी कंकांचा देखील जय जयकार होत होता. तर या आहेत आपल्या हिरकणी माता, ज्यांनी की रायगडाच्या किल्ल्याचे दरवाजे बंद झालेले असताना संध्याकाळच्या वेळेला बाळाच्या काळजीपोटी त्याने एक बुरुज खाली उतरला होता आणि त्या बुरुजाला नाव देखील नंतर छत्रपती शिवरायांनी हिरकणी बुरुज असं दिलं होतं. नंतर त्या बुरुजाचं बांधकाम देखील शिवरायांनी मावळ्यांकडून व्यवस्थितरित्या करून घेतलं.
तर महाराजांच्या फौजेमधील हे काही महान असे कोंडाजी फर्जंद, त्यांनी फक्त साठ मावळ्यांना घेऊन पन्हाळगडाची मोहीम जिंकली होती. हा भारतीय इतिहासातला पहिला सर्जिकल स्ट्राईक होता जो एकही मावळा न गमावता जिंकलेला होता. हाच आहे तो आनंदाचा क्षण ज्यावेळेस महाराजांची मिरवणूक शिवराज्याभिषेक दिवशी काढली गेली होती. हा आहे तो आनंदाचा क्षण जो आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. इथून देशोदेशातून लोक आले होते. इंग्रज देखील त्यांना नमन करत होते. बरीच मोठमोठी मंडळी आली होती. भारताचा नव्हे तर जगातील पहिला असा राजा आहे ज्याचा सुवर्ण सिंहासनावरती बसून राज्याभिषेक सोहळा झाला होता. उगाचच त्यांना छत्रपती म्हणत नव्हते. संपूर्ण प्रजाही खुश असायची.
सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजती दात ही जात सांगणारे श्री छत्रपती संभाजी महाराज. हा तो क्षण आहे जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहाचा जबडा फाडून काढला होता. श्री भोसल्यांच्या घराण्यातून पुरुषच नव्हे तर स्त्रिया देखील लढल्या होत्या. तर या आहेत आपल्या तारा राणी बाईसाहेब, ज्या की राजाराम महाराजांच्या पत्नी होत्या. त्या राजाराम महाराजांच्या नंतर अखंड महाराष्ट्रासाठी तलवारीच्या बळावरती दुश्मनांना पळो की सळो करून सोडलं होतं. तर ह्या आपल्या आहेत तारा राणी बाईसाहेब. त्यांचा लढतानाचा हा एक क्षण.
तर मित्रांनो, आता आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे प्रत्येक ठिकाणची, काय आहे, कसं आहे, किती सुंदर असं हे मंदिर अतिशय सुंदर पद्धतीने उभा उभारलेलं आहे. हे नुसतं मंदिरच नव्हे तर अखंड इतिहासाची माहिती देखील देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही या इथे आवर्जून या आणि नक्की पहा कसं आहे मंदिर, काय आहे यातली माहिती. खरंच खूप आनंद झाला, आम्ही ह्या दिवशी इथे आलेलो आहे.
प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे प्रतिदिन वृद्धिंगत होणारी ही शाहूपुत्र शिवाजींची राजमुद्रा मांगल्यास शोभते. अशा ह्या राजमुद्रेचा अर्थ आहे ती राजमुद्रा ह्या भिंतींवरती कोरण्याचा प्रयत्न केलेला आहे अतिशय सुंदर पद्धतीने.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर याच्याबद्दल प्रतिक्रिया नक्कीच द्या, चांगलीच असतील अशी अपेक्षाच आहे मला. आणि हा व्हिडिओ पाहून तुमचा अनुभव काय होता हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.